नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, काल दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केले असून यासोबतच त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट देखील शेअर केली, ज्या पोस्टमध्ये राज्यामधील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण हे आज म्हणजे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून करण्यामध्ये येणार आहे. तर मग काल मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर जाहीर केलेल्या पोस्टमध्ये काय माहिती दिली आहे आणि काय आहे याची सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग या पोस्टमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी अशा प्रकारची माहिती जाहीर केली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण हे आजपासून करण्यामध्ये येणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून म्हणजे आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरण हे करण्यामध्ये येणार आहे. आणि या अंतर्गत रुपये दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या आधार आणि डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक आभार, असे देखील या पोस्टमध्ये नमूद करण्यामध्ये आले आहे. तर मग अशा प्रकारे आता राज्यामधील सर्व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना आज म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आज दुपारपासून या सहाव्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.